M I D C police station. विषय: बेपत्ता मुलीचा शोध होण्याकामी सदरची माहिती व्हाट्सअप ग्रुपवर प्रसारित होण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये सविनय सादर की M I D C police Thane बेपत्ता रजिस्टर नंबर साठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी दाखल आहे. यात हकीकत अशी की यातील बेपत्ता मुलगी नामे लक्ष्मी विनोद सरवदे, वयवर्ष सव्वीस, राहता मोमीनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर ही दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सव्वा पाचच्या सुमारास राहत्या घरातून कोणास काही एक न सांगता कोठेतरी निघून गेली आहे. म्हणून वगैरे मजकूर सदर बेपत्ता महिलेचे पती अर्जदार नामे विनोद नामदेव सरवदे यांनी दिलेल्या अर्जावरून वरीलप्रमाणे बेपत्ता दाखल आहे. सदर बेपत्ताचा तपास आम्ही करीत आहे. बेपत्ता मुलीचे वर्णन: लक्ष्मी विनोद सरवदे, वयवर्ष सव्वीस, रंग सावळा, शरीर बांधा सडपातळ, वेशभूषा काळा पंजाबी ड्रेस, उंची पाच फूट, भाषा मराठी हिंदी, गोंधवण, हाताच्या पोटरीवर विनोद असे लिहिले आहे. तरी सदर बेपत्ता महिलेचे वरीलप्रमाणे माहिती व फोटो प्रसारमाध्यमांना सदर बेपत्ता महिलेचा शोध होण्याकामी माहिती पुर पुरवण्यात येण्यास विनंती आहे. सदर बेपत्ता महिला मिळाल्यास इकडील M I D C police Thane, Solapur शहर येथे संपर्क साधण्यास विनंती आहे.